Hello, welcome back to my new vlog. आज मी बनवले मेथीची भाजी आणि मक्याची पोळी. यासाठी मेथी छान स्वच्छ धुवून घ्यायची, साफ करून वगैरे आणि छान बारीक कापायची. मी एकदम बारीक नाही कापली, अशी नॉर्मल ठेवली आहे. त्यात कांदा, टोमॅटो, थोडंसं तेल आणि नॉर्मल मीठ आणि एक अर्धा ग्लास पाणी. हे बघा, पाणी अगदीच कमी टाकलं की मेथीला असे पाणी सुटतं. आणि ते सगळं कुकरमध्ये टाकून त्याच्या एक चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे छान शिजतं. कुकर लावला मी आणि ठेवला गॅसवर. आणि बाजूलाच आपण लगेच मकाची रो पोळी बनवण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी दीड वाटी असं पाणी घ्यायचं आणि हे पाणी चांगलं उकळल्यानंतर पाण्यात थोडंसं तेल टाकायचं. बेसन पाणी गरम करायला ठेवल्यावर जे आपण हे पीठ काढले ते पीठ टाकायचं आणि थोडंसं असं चमच्याने खालीवर करून घ्यायचं पीठ. दीड वाटी पाणीच घ्यायचं, परफेक्ट होतं. दोन वाट्या पीठ असेल ना तर दीड वाटी पाण्यामध्ये छान होतं. आणि मस्त हे थोडं थंड झाल्यानंतर मळून घ्यायचं, असं छान पीठ होतं तयार एकदम मस्त. आणि नंतर मग याचा डो बनवून ठेवायचा. मस्त डो झाला. आणि आता जी आपली भाजी शिजलेली आहे, भाजीच्या फोडणीची जी आपण तयारी करू. भाजी पण बघा छान शिजली एकदम मस्त. आपण भाजीपावसाठी जो स्मॅशर वापरतो ना, त्याने भाजी अशी छान बारीक करून घ्यायची. आणि आता भाजीची फोडणी, हे बेसन आहे, कांदा, एक बारीक कापलेला मिरची, लसूण आणि हे मसाले जे आपल्याला आवडतात ते. मी हळद, धना पावडर, थोडंसं लाल तिखट सगळं वापरलं. तेल चांगलं तापलेलं तापलं की त्यात मग लसूण टाकायचा. लसूण असा मस्त छान सोनेरी कलर येईपर्यंत छान मस्त फ्राय करायचा, परतायचा सारखा. कारण की ना लसणाने भाजीची चव पूर्ण चेंज होते. आपण म्हणतो ना गेम चेंजर, तर गेम चेंजर म्हणजे लसणाची फोडणी ही भाजी भाजी जी टेस्ट जी वाढते त्यात गेम चेंजर म्हणजे लसूणच आहे. आणि त्यानंतर मग मिरची जी आपण कापली होती बारीक, ती मिरची आणि कांदा हे सगळं टाकायचं. तेल बघा खूप तापलं आहे, त्यामुळे लसूण असा पूर्ण सोनेरी झाला आहे, मस्त फ्राय झाला लसूण. कांदा थोडंसं मी गॅस कमी केला आहे आणि मग छान असं फ्राय करायचं चमच्याने वर खाली करायचं सारखं, म्हणजे ते लागणार नाही, म्हणजे करपणार नाही खाली.
बघा छान मस्त झाली आहे फोडणी. आणि जे आपण बेसन पीठ काढलेलं वाटीत ते बेसन पीठ पण टाकायचं ह्यात. मी ना मुद्दाम तेल जास्त घातले कारण की बेसन घालायचं असल्यामुळे तेल जास्त घातलं घातले कारण की ना बेसन फ्राय करायला तेल जास्तच पाहिजे तरच त्या भाजीला टेस्ट मस्त येते. पूर्ण बेसन ना भाजीमध्ये छान फ्राय होतो. बघा मस्त एकजीव झालेली आहे सगळी फोडणी. कांदा, मिरची, लसूण आणि मग हे सगळे मसाले घातले मी आपापल्या चवीप्रमाणे. मिरची घातली असल्यामुळे मी मसाल्याचा अंदाज घेऊनच मसाला घातला. लाल तिखट मी कमी घातलं, अगदी थोडंच घातलं कलरसाठीच, कारण की मिरची स्पायसी आहे, जरा तिखटच आहे. सो मी त्या अंदाजाने सगळे मसाले यूज केले. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मसाले घालू शकता. आणि ही आता भात शिजलेली आपली भाजी आहे ती ह्या फोडणीमध्ये टाकायची. बघा किती मस्त वाटते, कलर पण किती छान आला, एकदम छान टेक्स्चर आलंय भाजीला. चमच्याने छान खालीवर करून घ्यायचा आणि थोडं झाकण ठेवून द्यायचं. आणि जे आता हे पीठ आहे, हे आपण पीठ तयार केलेलं आहे, हे असे गोळे करायचे. म्हणतात की मक्याच्या पिठाच्या पोळ्या इतक्या लाटायला जरा प्रॉब्लेम येतो, पण माझ्याकडनं खूप छान झाल्या पोळ्या. कारण की ते पीठ जे आपण गरम करतो ना, म्हणजे पाण्याचं प्रमाण ते परफेक्ट झालं ना की पोळी छान होते. मस्त पोळी दिसते, जाड जाड नाही, पातळ असं नॉर्मलच, एकदम पातळ पण नाही, जाड पण नाही, असं नॉर्मल पोळी लाटायची. छानपैकी पोळी लाटता येत होती, अजिबात कुठे चिकटत वगैरे नव्हती. पिठात आपण तेल घालतो ना तेव्हा पाणी गरम होताना, त्यामुळे पीठ छान होतं. आणि तव्यावर थोडासा तूप टाकायचा अगोदर आणि मग ही पोळी अशी टाकून द्यायची. एका साईडने शेकल्यानंतर पलटी मारायची. बघा छान मस्त पोळी शेकली आहे, मस्त टमदार फुगली आहे पण पोळी. बघून वाटते की खरोखर ही पोळी करत होते तर मला वाटतं पुरणपोळीच करते की नाही ना, सेम टेस्ट पुरणपोळीसारखी चांगली वाटत होत्या. छान मी पोळी शेकली दोन्ही साईडून. अशा प्रकारे मी छान पोळ्या करून घेतल्या आणि मी पहिल्याच वेळी केल्या ह्या पोळ्या. आणि कांदा आणि भाजी झाल्यानंतर ना वरून तूप घालायचं. खूप सुंदर भाजी लागते. मला इतकी आवडली ना, खरंच तुम्ही पण ट्राय करून बघा.